आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जय महाराष्ट्र मित्र मंडळ आणि तलवारीची धार आणि पेनाने वार यांच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर कॅम्प नंबर चार डिफेन्स कॉलनी येथे होळी पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. कार्यक्रमाचे आयोजन माजी शहर प्रमुख रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तलवारीची धार आणि पेनाने वार या संस्थेचे रमेश आगळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. उपस्थित मान्यवर श्वेता बोडके, सुजाता मोरे, वर्षा अवचर, नंदा भुजबळ, चित्रा शिंदे, प्रीती गवई, विमल लोखंडे तसेच शेकडो महिला व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम स्वरूप होळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर यांनी या कार्यक्रमाचे वार्तांकन केले.
पेनानी वार आणि तलवारी धार ह्या महिलांना माझा नमस्कार आहे. शक्यतो मुलांनी आपले जे केमिकल जे आहे कलरमध्ये आहे ते त्यांनी सांभाळावं. शक्यतो तो केमिकल आजकाल नसतोच, जे काही कलर असतो तो पुरा नॅ नॅचरल असतो. तसं आम्ही फार लक्ष देतो ह्या गोष्टीवरती, केमिकलचं कुठलंही नसावं. आणि जो पण आमचा आज कार्यक्रम आम्ही करतो आज खूप आम्ही खूप खुश आहे ह्या कार्यक्रमासाठी आणि आम्ही खूप असं म्हणजे उत्सुक आहे की जो आम्ही हा कार्यक्रम करतो. आणि असा कार्यक्रम हा पहिल्यांदा आम्ही करतो. असा नेहमी आमच्याकडे कार्यक्रम आम्ही करतो आम्ही, पण इतका असा जोरदार नाही करतो. आमचा छोटा कार्यक्रम असतो, पण हा जो आम्ही कार्यक्रम केला आहे त्याबद्दल आम्हाला खूप असा अभिमान आहे की आम्ही हा कार्यक्रम करतो आणि ह्याच्या पुढेही आम्ही असाच कार्यक्रम करत राहावं अशी आमची इच्छा आहे. आगळे सर जे आहेत, रमेश आगळे साहेब, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे आणि आमची अशी इच्छा आहे त्यांनी कायम आम्हाला सपोर्ट करत राहावं. जे महिलांच्या मागे सपोर्ट जो असतो तो ह्यांचा आहे आणि तो हमेशा असा असावा अशी आमची इच्छा आहे.
मी होळीनिमित्त एवढं सांगेन की होळीचा सण आपण का साजरा करायचा? जर जे आपले जे दुर्गुण दुर्गुण आहेत, जे आपल्या काय वाईट सवय आहेत, त्या आपण होळीत सगळ्या जाळून टाकायच्या आणि चांगले सद्गुण आपण आजपासून आचरणात आणायचे, असं मी संदेश देईल होळी.
तलवारीची धार पेनाने वार या ग्रुपतर्फे मी सगळं सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देते होळीनिमित्त. आणि इथे म्हणजे आम्हाला आगळे साहेब खूप सपोर्ट करतात. आणि होळी खेळायचा त्या होळी खेळायचं ते मी सांगते की मुलांनी कसं जास्त जास्त केमिकल कलर लावू नये कोणाला, जास्त म्हणजे जास्त ओव्हरलेट अंडं वगैरे फोडू नये कोणावरती, किंवा असं जास्त पाणी वगैरे वाया घालवू नये, किंवा पाणी पण आता आपल्याला जास्त शक्यतो कमी येतं.
मी सगळ्यांना संदेश देते की असे म्हणजे कलर वगैरे लावू नका, केमिकल असतात. पण आता सध्या तर केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये, पण असू शकते, डोळ्यात वगैरे जाऊ शकते आणि डोळ्याचा म्हणजे खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी सगळ्यांना सांगते की तुम्ही कलर खेळाल तर डोळे वगैरे, चेहरा वगैरे सांभाळून हे करा.
धुलिवंदन व होळीच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. ही होळी सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटी जावो ही विनंती.
धुलिवंदन व होळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि हे रंगपंचमीचा सण आहे, हा सगळ्यांनी गोडी गुलामीने खेळावा हेच अपेक्षा आहे.
माझ्याकडनंही धुळीच्या होळीच्या रंग सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळीच्या रंगासारखे सगळ्यांनी सतरंगामध्ये उसळून मस्त होळीचं एन्जॉय करावे आणि केमिकलची कलर लावू नये. आपले नैसर्गिक जे कलर असतील ते लावून आपली त्वचा वगैरे खराब करू नये.
दिवसभर आपण महिला घरामध्ये काम करतात, मुलांचं पालन पोषण, शिक्षण याच्याकडे थकून भागून ज्या आपल्या ताई जातात त्यांना एक थोडासा एक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन जो आनंद मिळतो तो आनंद म्हणजे कितीतरी पट तो चांगला असतो. पुन्हा एकदा मी समस्त आपल्या जे संघटना आहे जय महाराष्ट्र मित्र मंडळ आणि तलवारीची धार आणि पेनाने वार या समस्त पदाधिकारी आणि महिला आपल्या ताई या सर्वांना आज होळीनिमित्त JANHIT NEWS MAHARASHTRA परिवारतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझा सदाही हाच उद्देश आहे. सर्वप्रथम मी तलवार धार व पेनाने वार या आयोजकाच्या माध्यमातून, मी आयोजक स्वतः आहे, माझं नाव रमेश संभाजी आगळे आहे आणि आयोजकाच्या माध्यमातून मी सर्वप्रथम मी सोनाचं स्वागत करल तर माझ्या जे अध्यक्ष उपाध्यक्ष या ज्या तलवारधार पेनाने वारचे जे आहेत सचिव वगैरे यांचं पहिले धन्यवाद करणार. सर्वप्रथम त्यांचं कौतुक करणार, कारण ह्या आजवर ज्या इथं महिला दिसतात आहे तुम्हाला माहिती आहे की महिला बाहेर निघत नाहीत. नवऱ्यांचं दडपण असतं, सासऱ्यांचं दडपण असतं, सासूचं दडपण असतं, कोणाचं नातेवाईकाचं दडपण असतं. परंतु माझा सदाही उद्देश त्यांना हे असणार की तुम्ही असे आनंदी राहा, खुश राहा. समजलं? माझ्या बहिणी, बाळा, माझ्या आई या मी त्यांना त्यांच्यामध्ये पाहत आहे आणि सदाही या खुश राहावा म्हणून मी असे कार्यक्रम सदाही करत राहणार. असे त्यांचे आनंद त्यांना मला जो दिसतोय, ज्या आनंदामध्ये त्यांचा आन जो आनंद त्यांचा दिसतोय त्याच्यामध्ये मी आनंद माझा स्वतःचा व्यक्त करतो की मलाही खूप आनंद होतो. या जेव्हा जेव्हा येतात सर्व जमा होतात. आज जर जर महिला थोड्याशा कमी आल्यात, भरपूर महिला असतात, तर या महिलांनी पण अशाच कार्यक्रमामध्ये उत्साह दाखवा, नागरिकांना जमा करून इथल्या ज्या महिला आहेत त्यांनाही सांगावं की बाबा तुम्हीही बाहेर या अशा कार्यक्रमामध्ये. कवर चूल आणि मूल याच्यामध्ये तुम्ही लोक हे राहणार. चूल मुलंही बघा, चूल बघा, मूल बघा, घर बघा, नवरा बघा, सासरा बघा, सासरा, सगळ्यांचं करून तुम्ही बाहेर येऊ शकता ना. दिवसामध्ये चोवीस घंटे आहेत, चोवीस घंट्यामध्ये बारा घंटे आपल्याला मिळतात. त्या बारा घंट्यामध्ये दोन घंटे तर तुम्ही स्वतःला स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी उत्साहित व्हा, आनंदी व्यक्त करा. हे साजरे आपण महाराष्ट्रातच का साजरे करतो? महाराष्ट्र जे असे सण होतात, महाराष्ट्र होतात, याच्या व्यतिरिक्त कुठं तुम्ही बघितलेत का की असे साजरे होतात? हे महाराष्ट्रासाठी सण आहे, सण आहेत. हे महाराष्ट्र सण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, ते सण साजरे आपण केलेच पाहिजे आणि हे झालेच पाहिजे. कोणी काय बोलतील त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण कसे जातीभेद वगैरे याच्या माध्यमातून कोणी कोणाला सांगतात हे आपले कार्यक्रम नाही, हे असं करायचं नाही, तसं करायचं नाही, हे असे सहज चालतात. आता इथंच उद्देश झाला की पाणी हे करायचं नाही, परंतु मी ते उद्देशाला का खरोखर पाण्याचा उद्देश जो आहे, कारण खरोखर त्यांचा वगैरे इथं पाणी वगैरे मिळत नाही. पाण्याची विषय जो मी पालिकेत घेणार आहे, थोड्या दिवसांनी उपोषणाला बसणार आहे आणि पाण्याचा पण जो विषय आहे हा मी इथला नाहीसा करणार आहे. कारण असे जे प्रश्न हे सुटले पाहिजे, महिलांना उत्साहित वाटलं पाहिजे, महिलांना असं वाटलं पाहिजे आमच्या मागं कोणतरी आमचा बाप आहे, आमचा भाऊ आहे, हा आमचा मुलगा आहे, कोणतरी आहे आमच्या पाठीमागे. आम्ही बिनधास्तपणे कोणते कार्यक्रम असो या कोणाचे कोणाचे भांडणं असो या पाण्याचे विषय असो या कसले विषय असो आम्ही आम्ही सोडणार. ह्या विषयाला आम्ही नक्कीच आम्ही आळा घालणार आणि आम्ही घालताना त्यांना कोणतीही भीती त्यांच्या मागे नसावी, कारण त्यांच्या मागं मी आहे, माझ्या मला सपोर्ट करणार रमेश चव्हाण साहेब आहेत.
तर दुसरी गोष्ट, अरुण आशान साहेब हे सगळे जे नगरसेवक वगैरे जे आहेत हे मला सपोर्ट करत करत आहेत आणि यांच्या सपोर्ट मला असल्यामुळे मी यांना सपोर्ट देऊन वगैरे पूर्ण संपूर्ण काम करत आहे आणि कोणत्याच कामामध्ये यांचा अडथळा येऊ नये असा मला वाटतं आणि मी या माध्यमातून काम करत राहील. आणि तुम्ही जे सणाचं जे बोलताय की हा सण इथं पुन्हा पुन्हा होणार, नक्कीच होणार, हर वर्षी होणार, याच्यापेक्षाही चांगला होणार. आणि आज इथं समजा शंभर महिला दिसतात तर उद्या दोनशे दिसणार, परवा तीनशे दिसणार, ते हजार दिसणार आणि हा रोड पूर्ण भरलेला दिसणार आणि इथं सतत कार्यक्रम चालू असणार. आणि परत धान्य वाटाचा कार्यक्रम आहे, आम्ही परत नेत्र डोळ्यांचा का हे जे आहे नेत्र शिबिर वगैरे, आधार कार्डाचं कोणाचे वोटिंग I D नाही बनलेले, हे सगळे कार्यक्रम इथं आयोजित होणार आहेत. आणि सगळे या माझ्या तलवार धार व पेनाने वार या ज्या महिला आहेत या करणार. आणि याच्यामध्ये आता जरी त्यांच्या बोलण्यामध्ये जर अडथळा येत असेल तर याच्यानंतर हा ही सुरुवात आहे, याच्यानंतर हे कुठंच अडखळणार नाहीत. आणि कामासाठी हे नेहमीच सगळ्यांसाठी रात्र असो अहोरात्री दिवसा उभे राहणार. सगळ्यांना या नागरिकांना सांगण्यात येते की या महिलांना तुम्ही मिळ भेटून घ्या, या महिलांशी संपर्क साधा व पुढचे तुमचे कार्यक्रम काही असतील किंवा कोणते कोणतेही घरातले काही प्रॉब्लेम असतील तर सांगा. तुमचे कार्य जे प्रॉब्लेम आहेत ते आम्ही या तलवार धार व पेनाने वार या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही तुमचे सोडून देऊ. त्याच्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा मी त्यांना सगळ्यांना सांगतो की आमच्या महिलांना भेटून घ्या, आमच्या महिला संपर्क साधा आणि जर झालंच तर ग्रुपमध्ये सादर व्हा, ग्रुपमध्ये येवा तरी चालेल. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साहेब, आज जय महाराष्ट्र मित्र मंडळ तलवारीची धार आणि पेनाने वार, आज होळी पौर्णिमा निमित्त हा जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे, उत्तम प्रकारे केलेलं आहे.
सानिध्य
आणि या ठिकाणी जे आपल्या ताईंमध्ये जो आनंद उत्सव होतोय, खरंच आम्ही आम्हालाही बरं वाटतं की जनहित परिवारतर्फे की असेच कार्यक्रम व्हावा आणि आपल्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली जे रमेश आगळे साहेबांनी जे आयोजन केलेलं आहे खूप छान केलेलं आहे.
खूप छान करतात, खूप खूप छान.
तर इथं ह्या कार्यक्रमासंदर्भात आणि आपल्या जे ताई जमलेल्या आहेत काय संदेश देऊ इच्छिता?
या होळीच्या रंगामध्ये सगळ्यांनी एक एकत्र या, या ह्याच्यामध्ये भेदभाव सगळं विसरून सगळ्यांनी एकत्र यावे आणि उत्तम कार्य करावे, हे संदेश आपले सगळे.
उद्या धुलीवंदन आहे आणि इथं खूप भारी प्रमाणात रंग उधळला जातो, रंग खेळला जातो, तर त्या तरुण पिढीला आणि आपल्या नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
हा, चांगले रंग लावा, असा हे जसे आहे ते गुलालाचे रंग लावा आणि सिल्वर हे ते लावू नका, जेणे त्वचा खराब होईल असे रंग वापरू नका, हेच आम्हाला संदेश आहे सगळ्यांना.